नवरात्री दोन हजार चोवीस कितव्या दिवशी कोणता कलर? पहिला दिवस गुरुवार तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पिवळा. दुसरा दिवस शुक्रवार चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस हिरवा. तिसरा दिवस शनिवार पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस राखाडी. चौथा दिवस रविवार सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस नारंगी. पाचवा दिवस सोमवार सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पांढरा. सहावा दिवस मंगळवार आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस लाल. सातवा दिवस बुधवार नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस निळा. आठवा दिवस गुरुवार दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस गुलाबी. नववा दिवस शुक्रवार अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वांगी कलर.